एकमेकांवरती त्यांनी प्रेम केलेलं असतं. तू किती सुंदर दिसतेस, तू किती छान हसतेस, तुझा रंग किती छान आहे, तुझे डोळे किती सुंदर आहेत, तुझे केस किती लांब आहेत, तू किती अट्रॅक्टिव्ह आहेस, तू किती छान बोलतेस, तू किती छान हसतेस. हे जे सगळं लग्नाच्या अगोदर असतं ते नंतर कमी कमी होत जातं. नमस्कार, मी नंदा साळुंखे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे पत्रिका बघून लग्न करावे का? आपण नेहमी पाहतो की मुलं वयात आली की आपण मुलीसाठी मुलगा आणि मुलासाठी मुलगी पाहण्यास सुरुवात करतो आणि पसंती झाल्यानंतर सर्वप्रथम पाहतो आपण ते म्हणजे पत्रिका. मुलाची आणि मुलीची पत्रिका जुळते आहे का हे आपण सर्वप्रथम पाहतो आणि मग पत्रिका जुळवतो आणि मग ते योग्य गुण जुळतायत का, मग त्यांचा गण कोणता आहे, मग त्यांचे किती गुण जुळतायत, हे सगळं आपण पाहतो आणि शेवटी निष्कर्षावरती पोहोचतो की आता हां, या मुलाचं आणि मुलीचं लग्न आपण करू शकतो. केवळ त्या पत्रिकेवर विश्वास ठेवून आपण मुला मुलीचं लग्न लावून देतो आणि काय होतं की काही दिवसांनी आपण पाहतो की त्या दोघांमध्ये तंटे होत आहेत, त्या दोघांमध्ये मनमुटाव व्हायला लागला आहे, दोघांचे विचार जुळत नाही आहेत, भांडणं व्हायला लागली आहेत. अशा कितीतरी केसेस आपण पाहिलेल्या आहेत की जिथे वेळ डिवोर्सपर्यंत आलेली आहे आणि मग ती मुलं वेगळी झालेली आहेत. मग याच्यावरून आपण ओळखलं पाहिजे की निव्वळ पत्रिका पाहून लग्न करणं योग्य आहे की नाही. पत्रिका पाहून लग्न करण्यापेक्षा तुम्ही त्या मुला आणि मुलींना लग्नाआधी एकत्र भेटू द्या, बोलू द्या आणि दोघांचे विचार काय आहेत, दोघांची पुढील आयुष्याबद्दलची स्वप्न काय आहेत, त्यांचे विचार जुळतायत का, त्यांच्या सवयी काय आहेत. नाहीतर काय होतं की आपण लग्न जुळवून देतो, सुरुवातीला सगळं काही खूप छान चाललेलं असतं. ज्या वेळेला त्या दोन व्यक्ती लग्नानंतर एकत्र राहतात, सुरुवातीचा काळ खूप सुंदर असतो आणि खूप छान छान चाललेलं असतं. पण काही काळानंतर म्हणजे वर्षानंतर किंवा 2 वर्षानंतर, 2 वर्ष लागत नाही एकमेकांना ओळखायला, 6 महिन्यातच एकमेकांची ओळख होऊन जाते की दोघांचे गुणदोष काय आहेत ते त्यांना कळायला लागतात. तुम्ही नंतर मग आपण सुरुवातीला ज्या गुणांवरती एकमेकांवरती त्यांनी प्रेम केलेलं असतं, तू किती सुंदर दिसतेस, तू किती छान हसतेस, तुझा रंग किती छान आहे, तुझे डोळे किती सुंदर आहेत, तुझे केस किती लांब आहेत, तू किती अट्रॅक्टिव्ह आहेस, तू किती छान बोलतेस, तू किती छान हसतेस, हे जे सगळं लग्नाच्या अगोदर असतं ते नंतर कमी कमी होत जातं. मुलगी ही मुलाची खूप स्तुती करत असते, तू किती हँडसम आहेस, तू किती काळजी घेतोस माझी, तू किती माझ्यावरती प्रेम करतोस, तू किती छान दिसतोस. या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला सुरुवातीला आपल्याला छान छान वाटत असतात आणि लग्न झाल्यानंतर ज्या वेळेला ते एकत्र राहतात त्यानंतर त्यांना मग त्यांचे दोष दिसायला लागतात की तू उशिराच उठतेस आणि मग ही बाकीची कामं कोणी करायची, मग ही कामं कशी उरकणार, मला सुद्धा ऑफिसला जायचंय, तुला सुद्धा ऑफिसला जायचंय, मग डबा कोणी करायचा, घरातलं जेवण कोणी करायचं, घरातली साफसफाई कोणी करायची, हा प्रश्न येतो. मग त्यावेळेला मुलगी ही कमावती असते, मुलगी ही ऑफिसला जाणारी असते, मुलालाही ऑफिसला जायचं असतं. मग मुलगी म्हणते की मी एकटीच का करू, तुला नाही का करता येत, तूही थोडीशी मदत कर की मला, कारण की मलाही ऑफिसला जायचंय, मी पण कमवते. मग या सगळ्या जबाबदाऱ्या केवळ माझ्याच आहेत का, तुला नको का करायला? काही काळानंतर हे सगळे प्रश्न समोर येतात आणि त्याच्यावरून मग दोघांचे वाद व्हायला लागतात. दिवसांदिवस खटके उडतच असतात, दोघांचे मनमुटाव होत राहतात, दोघांचं काही काळानंतर दोघांचं बोलणंही कमी होतं, फक्त कामापुरते बोलतात. ती तिच्या ऑफिसमध्ये बिझी ती तिच्या ऑफिसच्या कामामध्ये बिझी असते, मुलगा त्याच्या ऑफिसच्या कामामध्ये बिझी असतो, त्याच्या ऑफिसच्या पार्ट्या असतात तिकडे तो व्यस्त असतो, तिच्या ऑफिसच्या पार्ट्या असतात तिकडे ती व्यस्त असते. या अशा परिस्थितीत प्रेम कुठेतरी दूर हरवून जातं. दोघांमधलं प्रेम हळूहळू कमी व्हायला लागतं, दोघांमधली एकमेकांवरची काळजी कमी व्हायला लागते, दोघं एकमेकांचा रागराग करायला लागतात.
आणि मला सांगा की ही दोन माणसं जर एकमेकांशी पटवून घेत नसतील, एकमेकांना समजून घेत नसतील, तर ती पुढे स्वतःच्या मुलाला जन्म दिल्यानंतर त्या मुलाला तरी सांभाळतील कशावरून? त्या मुलाची जबाबदारी कोण घेणार? त्यावेळेला असाच प्रश्न येईल की हे मूल कोणाचं आहे? आपल्या दोघांचं आहे ना, मग मी एकटीच का सांभाळू, तू का नाही सांभाळणार? मधल्यामध्ये त्या बिचाऱ्या मुलाचं मरण आणि शेवटी ते मूल जाणार कुठे? बेबी सिटिंगमध्ये. शेवटी ते मूल सुद्धा एकाकीच राहतं, त्यालाही आईवडिलांचं प्रेम मिळत नाही. या सगळ्या गोष्टीनंतर लक्षात एकच येतं, ते म्हणजे केवळ पत्रिका बघून लग्न करू नका. एखाद्या मुलाची अशी अपेक्षा आहे की मला घर सांभाळणारी आणि माझं घर नीटनेटकं करणारी, मला वेळेवर जेवायला देणारी, मला आवडत्या वस्तू बनवून देणारी मुलगी मला माझी बायको म्हणून हवी आहे. तर त्यांनी त्याच प्रकारची मुलगी पाहावी, जेणेकरून तिलाही त्या गोष्टीची आवड असेल आणि ती ह्या सगळ्या गोष्टी खूप मोठ्या आवडीने करेल. तिला याचा कंटाळा येणार नाही किंवा तिला तिचा खूप असं बर्डनसुद्धा वाटणार नाही की मी केवळ जेवणच बनवते, जेवणच बनवते, घरातच बसते, साफसफाईच करते, मी काहीच करत नाही. कारण तिला त्याच्यामध्येच आनंद असतो. तर अशीच मुलगी पाहावी. आणि ज्या मुलांना करिअर करणारी मुलगी, करिअरमध्ये पुढे जाणारी मुलगी, स्वतःची ग्रोथ करणारी मुलगी हवी असेल, कारण तो स्वतःसुद्धा त्याच्यामध्ये कारण तो स्वतःसुद्धा स्वतःची ग्रोथ करत असतो, नवीन नवीन गोष्टी शिकत असतो आणि त्यालाही तशीच मुलगी हवी असेल तर त्यांनी तशी मुलगी पाहावी. कारण प्रत्येकाने आपापल्या विचाराला जुळणारी व्यक्ती निवडावी, जेणेकरून पुढे वाद होणार नाहीत. केवळ पत्रिकेवरती अवलंबून राहून लग्न ठरवणं अगदी चुकीचं आहे. पत्रिका पहाच. माझं असं म्हणणं नाही आहे की पत्रिका पाहू नका, केवळ विचार जुळतायत का पहा, आणि पत्रिका पहा, तुमच्या मनाचं समाधान व्हावं, केवळ तुमच्या मनाचं समाधान व्हावं म्हणून पत्रिका पहा. परंतु पत्रिका जुळत नाहीये पण विचार जुळतायत तर लग्न करायला काही हरकत नाही. कारण विचार जुळले तरच त्यांचं पुढचं आयुष्य सुखकर होणार आहे. नाहीतर रोजची ही भांडणं, तंटे आणि त्याचा शेवट होतो तो डिवोर्स.
शेवटी ते वेगळे होतात आणि आपापल्या मार्गाला जातात. म्हणून मी प्रत्येकाला सांगेन की केवळ पत्रिका पाहून लग्न ठरवू नका, मुला मुलींचे विचारही जाणून घ्या. ते त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे गुण्या गोविंदाने एकत्र राहू शकतात का, याचा विचार सर्वप्रथम करा आणि पत्रिका ही गोष्ट नंतर, पत्रिकेचा विचार हा नंतर करा. पहा, आपल्याला माझे विचार आवडले असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.